जयवंती फाउंडेशन फाउंडेशनचे मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड मॅनेजमेंट एआयसीटी न्यू दिल्ली महाराष्ट्र शासन मुंबई विद्यापीठ आणि एम शी संलग्न आमचे कोर्सेस सिव्हिल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग कम्प्युटर इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन पॉलिटेक्निक कोर्सेस सिव्हिल इंजिनिअरिंग आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग बीएससी कोर्सेस इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि कम्प्युटर सायन्स आमचा पत्ता सिंधुदुर्ग रेल्वे स्थानकाजवळ ओरोस संपर्क झिरो तेवीस दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्याण्णव ऑन हां <coughs> <rai> <coughs> <coughs> Oke oke. Lalu lalu kita geru. Lalu. Oke. Oke, ini. I mm -hmm.

काल मंडी मतदारसंघातून निवडून आलेला खासदार कंगना राणावाजी या महाराष्ट्र मध्ये गेल्या आणि तिने तिथे त्यांनी राहण्यासाठी विचारपूस केली त्याचबरोबर मुख्यमंत्री जिथे राहतात त्या तिने विचारपूस केली तिथून तिना नाही सांगितल्यात आलं आणि ते सगळ्या विचारपूस करून आपल्या लोकांना विचारून त्या तिथून निघून गेलाय महत्वाचं म्हणजे त्या प्रशासनाने त्या त्या महाराष्ट्र सदनच्या लोकांनी त्यांना नाही सांगितलं आणि त्या गे निघून गेलं आता त्या ह्या गोष्टीवर मिरच्या लागलेल्या संजय राजाराम राऊतनी कालपासून ट्विट केलं आज सकाळी पत्रकार परिषदेमध्ये उगाच वायफल वडवडत करत होते की ह्या आता कशा करू शकतात मग त्यांना कुठेही रूम मिळू शकते मग त्याने अहो त्या निवडून गेलेल्या खासदार आहेत तुमच्यासारख्या एंट्री एंट्रीवाले खासदार नाही आहेत आणि अगर हा मुद्दा तुम्ही काढतच असाल तर मग उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांच्या शासकीय कार्यालयावर सचिन वाजे हा किती दिवस राहायचा त्याच्या बॅगा घेऊन राहायला यायचा का त्याला कुठली खोली त्याच्यासाठी देऊन ठेवलेली मग एक निवडून गेलेल्या खासदार ज्या लोकांमध्ये निवडून जातात त्यांनी आल्या फेरफटका मारला विचारपूस केली त्यांना नाही सांगितलं त्या निघून गेल्या पण सचिन वाजे ज्या मुख्यमंत्री ज्या निवासस्थानी जे वर्षा आठवडा आठवडा येऊन राहायचे बॅगा भरून यायचे त्याचं उत्तर तुम्ही कधी देणार त्याच्याही पुढे जाऊन थोडी माहिती देतो आता तुम्ही तो विषय झेडलाय म्हणून हे महाशय ज्या खासदार निवासस्थानी किंवा बंगल्यामध्ये राहतात दिल्लीमध्ये तिथे कुठली बॉलिवूडची कलाकार किती दिवस येऊन राहिली ह्याची अगर थोडी माहिती आम्ही बाहेर जायची का जे उडत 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 कानावर आलेला आहे म्हणून संजय राजाराम राऊतनी समजून घ्यावं हो? की हमामे सब नंगे है उगाच बायपण बडबड करू नका मग कोणाच्या बंगल्यावर कुठली बॉलिवूड नटी येऊन राहायची ह्याची पण माहिती मग बाहेर आम्हाला काढायला लागेल दुसरं म्हणजे पुण्यामध्ये जे काही ड्रग्जचं प्रकरण उघड आले म्हणजे जे काही त्यांना एक्सपोज झालाय त्यावर मग उडता नाशिक उडता पुणा आणि मग देवेंद्र फडणवीसजी ह्याला कसे जबाबदार आहेत पालकमंत्री कसे जबाबदार आहेत गेल्या पाच वर्षामध्ये किती कोण कोण पोलीस कमिशनर होत पण कदाचित गजनी झालेल्या या संजय राजाराम राऊत हे माहीत नाही ते गेल्या पाच वर्षामध्ये अडीच वर्ष हे महाविकास आघाडीची सत्ता होती तुमचे मालक उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री होते मग त्या अडीच वर्षा कालावधीमध्ये या ड्रग्ज थांबवण्याच्या था दृष्टिकोनातून आपण लोकांनी काय काय केलं थांबू शकलात प्रयत्न केले अहो तुमचे गृहमंत्री अनिल देशमुख जी तर वसुलीच्या चार्जमध्ये दे, त्याला जेलमध्ये जायला लागलं आणि उडता पंजाब आणि उडता नाशिक बोलणे अगोदर पहिल्या उडता मातोश्रीबद्दल विचार करा तुमच्या मालकाचा मुलगा हा या ड्रग्ज लोकांबरोबर कुठे कुठे असतो त्याचे परिणाम सुशांत सिंग राजपूत दिशाशालीमध्ये कसे येतात कोण कोण -कौन, कोण कौन कोणाला रिझवी कॉलेजच्या भांड्याच्या रिझवी कॉलेजच्या मागच्या बंगल्यामध्ये कशासाठी भेटतात हे कधीतरी तुमच्या मालकाच्या मुलाला विचारा त्याची थेर थांबवा आणि मग उडता पुणा आणि उडता नाशिक बद्दल बोला पहिलं ड्रग आणि हे वाकीचे अंमली पदार्थ धागे धागेदोरे शोधायचे असतील ना तर पहिलं पाऊल हे मातोश्रीवरून टाका तिसऱ्या माळ्यावरून तिथून खूप काय दोरे कळतील का आणि मग तिथून तुम्हाला कळेल ते कुंपणच शेत खात आणि मग त्यानंतर ड्रग्ज बोलण्याची हिंमत संध्या राजा राणावर कधीच करणार नाही एवढं विश्वास कंगना राणावत या मुद्द्यावरून बोलताना संजय राऊत असं म्हणताय की कंगना राणावत एवढ्या मोठ्या आहेत की तर त्यांना राष्ट्रपती भवनामध्ये द्यायला हो मी तेच बोलतो ना तुमच्यासारखी सवय अन्य लोकांना नाही आहे तुमच्या दिल्लीच्या खासदार बंगल्यामध्ये कोण कुठे येऊन राहते कुठली बॉलिवूड कलाकार कुठल्या शूटिंगच्या तारखेप्रमाणे येऊन तिथे राहते मग ह्याही गोष्टी थोडी बाहेर जनतेला कळल्या पाहिजे कंगना राणावतजींना राष्ट्रपती भवनात राहून दे किंवा हिमाचल प्रदेशमध्ये राहून दे पण तुमच्या बंगल्यामध्ये जो बॉलिवूडचा तमाशा होतो त्याही बद्दल थोडं फोटोग्राफ आणि व्हिडिओ आम्हाला बाहेर काढायला लागतील मी जरी कसाला फाशी देण्यामध्ये माझा हात असला तरी मला लोकसभा निवडणुकीसाठी हो फासावर लटवण्याचं काम भाजपनं केलं हे अॅडव्होकेट उज्ज्वल निगम यांना समोरून सांगावं लागेल नाहीतर त्यांना भाजपचा किंवा संघाचा शिक्का पुसता येणं कठीण आहे असं संजय राऊत म्हणतात हो पण उज्ज्वल निकमजी ज्यांनी कसाबला फाशी देण्यामध्ये मदत केली जाते ते तरी आम्ही ते तरी आमच्या बाजूनी आहेत पण असंच्या अतिरेकीची कोर्टामध्ये बाजू घेणारे माझी मेनन नावाचे वकील हे तुमच्या शरद पवार गटामध्ये तुमच्या खांद्याला खांदा लावून आणि मांडीला मांडी लावून बसतात आम्हाला उज्ज्वल निकमजींच्या केलेल्या कामा आणि कार्याबद्दल अभिमान आहे पण हे जे काही मेनन नावाचे वकील आहेत सिनियर वकील आहेत त्यांनी आतापर्यंत किती अंडरवर्ल्डच्या लोकांची बाजू घेतली लोकांची बाजू घेतली अतिरेकेची ते, ते तुमच्या मांडीला मांडी लावून बसले आमच्या नाही त्यावर पहिलं उत्तर द्या आणि मग उज्ज्वल निकमजींना सल्ले द्या पुणे आणि नाशिक ही दोन सरे ड्रग्जच्या विळख्यात पूर्णपणे सापडली आहे आणि हे ड्रग्स गुजरात वरून येत हे सिद्ध झालेलं आहे गुजरात हे ड्रग्जचं सर्वात मोठं केंद्र आहे असं संजय राऊत गुजरात मोठं केंद्र आहे हे मातोश्री कलानगर मातोश्री मधला हा मोठा केंद्र आहे ह्याची जरा चौकशी नीट झाली पाहिजे तुमच्या मालकाचा मुलगा रोज संध्याकाळी भांड्राच्या रिझ्यू कॉलेजच्या मागच्या गलीच्या बंगल्यामध्ये काय करत असतो मग आता उडता पंजाब नंतर उडता मातोश्री असा एक चित्रपट आम्ही काढायचा का तिथून खूप काही धूर बाहेर येईल मग मग कळेल पुण्यामध्ये संस्कार आणि संस्कृती विद्या हे केंद्र होतं पण आज दुर्दैवाने गुन्हेगारी अमली पदार्थाचं मुख्य केंद्र महाराष्ट्रातलं हो पत आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्याच्यावरचे पालकमंत्री आहेत पाच वर्ष गेल्या पाच वर्षामध्ये अडीच वर्ष तुमच्या महाविकास आघाडीची सत्ता होती तुमचाच मालक हा मुख्यमंत्री होता तुमचेच गृहमंत्री अनिल देशमुख होते मग त्या अडीच वर्षाचा पण हिशोब हा कोणीतरी केला पाहिजे की नेमकं त्या अडीच वर्षामध्ये पुण्यामध्ये ड्रग्ज हा विषय थांबवण्यासाठी काय प्रयत्न केले केले काय करून दिले नाही कारण ह्याच्या मालकाचा मुलगा हा तेव्हा पण पुण्याला काय काय करायचं आहे कधीतरी फाईव्ह स्टार हॉटेलचे सीसीटीव्ही तपासले ना जंगली महाराज रोडचे सगळे बाहेर येतील म्हणून संजय राजाराम राऊतने ड्रग्ज या विषयावर बोलून स्वतःच्या मालकाच्या मुलाला अडचणीत आणू नये असा मैत्रीचा सल्ला देतो अध्यक्ष या प्रकरणावर चंद्रकांत पाटलांचं एक स्टेटमेंट आलं होतं की मी पालकमंत्री असताना अध्यक्ष एवढ्या मोठ्या घटना नव्हत्या त्यावर संजय राऊत असं म्हणतात की असं म्हणून त्यांना जबाबदारी झटकता येणार नाही जरी ते पालकमंत्री नसले तरी गृहमंत्री त्यांचे आहेत मुख्यमंत्री तुमचे आहे आमचे गृहमंत्री सक्षम आहेत आमचे मुख्यमंत्री पण सक्षम आहेत आणि आमच्या अजितदाला पण सक्षम आहेत तुमच्या महाविकास आघाडीच्या वसुली सरकारपेक्षा आमचं हे महायुतीचं सरकार निश्चित सक्षम आहे म्हणून हे ड्रग माफिया असो किंवा अंमली पदार्थ विकणारे कोणी असो त्याला कोणालाही पाठीशी घालणार नाही वेळ आली तर चौकात फाशी देऊ अशी